पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यात असणाऱ्या आंदगाव येथील शिक्षक जालिंदर कांबळे हा एकेकाळी दौंड तालुक्यात गुणवंत शिक्षक म्हणून नावाजला गेला होता. मात्र दौंड तालुक्यातील हा गुणवंत शिक्षक आता मुळशी तालुक्यात विनयभंग्या शिक्षक म्हणून ओळखला जाऊ लागला आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे आणि असं काय घडलं की हा गुणवंत शिक्षक आता लोकांच्या नजरेत थेट विलन झाला, हे आपण पुढे पाहणार आहोत. तर ज्या आंदगाव येथील शाळेत ही घटना घडली ती शाळा पौड पोलीस ठाण्याच्या हद्दीत येते. पहिली ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना या शाळेत शिक्षण दिले जाते. मात्र या शाळेतील आठवी आणि नववीतील एकूण एकोणीस विद्यार्थिनींनी या शाळेतील शिक्षक जालिंदर नामदेव कांबळे याच्या विरुद्ध गंभीर तक्रार केली होती. जालिंदर कांबळे हे शिक्षक शाळेमध्ये मुलींशी असभ्य वर्तन करतात. हेतू पुरस्पर डोक्याला डोके आणि हाताला हात लावणे, फळ्यावर मुका किस पप्पी असे शब्द मुद्दाम लिहिणे, शिकवताना मामाने मामीला मळ्यात मिठी मारली असे लज्जास्पद वाक्य उच्चारणे असे कृत्य वारंवार करत असल्याच्या तक्रारी विद्यार्थिनींनी शाळेच्या संस्था चालकांकडे केल्या होत्या. या तक्रारींची गंभीर दखल घेऊन संस्था चालकांनी पौड पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती. या तक्रारीत सुमारे एकोणीस मुलींनी तक्रारी अर्ज देऊन जालिंदर कांबळे हा शिक्षक पाऊस पडला भिजले अंगण, पाय घसरला सुजले अशा कविता करून मुलींशी लगट करण्याचा प्रयत्न करत असल्याचे म्हणणे होते. एकदा या शिक्षकाने एका मुलीच्या डोळ्यावर पट्टी बांधून तिला थेट मिठीच मारली होती. मात्र यावेळी इतर विद्यार्थिनींनी आरडाओरडा केल्याने त्याने या मुलीला सोडले होते. मुलींच्या हातांना स्पर्श करणे आणि मुलींना याबाबत नाराजी व्यक्त केली की त्यांना मारहाण करणे असली कृत्य हा शिक्षक करत होता. या शिक्षकाची यवत येथून मुळशी येथे बदली होण्याचे कारण याच धर्तीवर असल्याचे येथील ग्रामस्थांचे म्हणणे आहे. मात्र त्याबाबत अजून कुणी तक्रार केली नसल्याने यात किती तथ्य आहे हे सांगता येत नाही आणि आम्ही याचा दावा करत नाही. मात्र दौंड तालुक्यात गुणवंत शिक्षक पुरस्काराने सन्मानित झालेला हा शिक्षक मुळशीत येऊन मात्र अक्षरशः भक्षक बनला होता असे या प्रकरणावरून दिसत आहे. त्यामुळे या शिक्षकाला सेवेतून कायमचे बडतर्फ करावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. Sahkarnamaसाठी अब्बास शेख, पुणे.